MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरातील तिसरा टप्पा रस्ता रुंदीकरणाचे 3-13 नागरिकांचे हाल. औसा प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरातील मुख्य रस्त्यावरील तिसऱ्या टप्प्याचा रस्ता रुंदीकरणाचे काम 15 मार्च 2024 रोजी आमदार अभिमन्यू पवार आणि तत्कालीन मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाले होते. हनुमान मंदिरापासून मुख्य रस्त्याच्या रस्ता रुंदीकरणाचा तिसऱ्या टप्प्याच्या कामाचे 3-13 वाजले असून पावसाळ्यापूर्वी हा रस्ता पूर्ण करण्याचे निर्देश दिलेले असताना जून महिना संपत आला तरी दोन्ही बाजूच्या नालीचे बांधकामही पूर्ण झालेले नाहीत. तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या नाल्या अत्यंत चुकीच्या पद्धतीने व नागमोडी आकाराचा झाल्याने पाण्याला नैसर्गिक उतार मिळणार नाही अशी भीती व्यक्त केली जात आहे. परिणामी नागमोडी नाल्या झाल्यामुळे नालीत अडकलेला कचरा, प्लास्टिक बॉटल, कॅरीबॅग काढणे सुद्धा कठीण होणार आहे. नागरिकांनी तिसऱ्या टप्प्याचा रस्ता रुंदीकरणाच्या व नाली बांधकामाच्या कामाबद्दल अनेक वेळा तीव्र नाराजी व्यक्त केली. वर्तमानपत्रांमध्ये तशा आशयाच्या बातम्याही प्रसिद्ध झाल्या, परंतु संबंधित कंत्राटदार व नगरपालिका प्रशासन या कामी लक्ष देण्यास तयार नसल्याने नागरिकात असंतोष पसरला आहे. रविवार दिनांक 23 जून रोजी पडलेल्या पावसामुळे सानप हॉस्पिटल समोर गुडघाभर पाणी साचले होते. रस्ता रुंदीकरणासाठी पूर्वीचा रस्ता खोदल्यामुळे सानप हॉस्पिटल समोर रविवारी गुडघाभर पाणी साचल्याने मोटारसायकल, ऑटोरिक्षा व पायी चालणाऱ्या प्रवाशांना अतोनात हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. रविवारी बाजारचा दिवस असल्याने तसेच नाथ संस्थांच्या ज्येष्ठमाशी उत्सवाचा गोपाळकाला असल्याने गावागावातून आलेल्या नागरिकांची व शहरातील व्यावसायिकांची अत्यंत गैरसोय झाली. रविवारी औसा शहर व परिसरात जोरदार पाऊस झाल्याने शहरात बाजारहाट करण्यासाठी आलेल्या नागरिकांची व व्यापारी वर्गाची धावपळ उडाली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.